निसर्गाच्या शांततेत मिसळलेला आईच्या आरतीचा नाद हा अनुभव शब्दात मांडणं कठीण आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला स्मार्ट सुमित या चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहेत आई मुंब्रा देवी मंदिर इथे. तर आई मुंब्रा देवीचे दर्शन करण्यासाठी मुंब्रा देवीला येण्यासाठी सर्वप्रथम आपण नेरूळ स्टेशन नेरूळ स्टेशनहून आलो ठाण्याला आणि ठाण्यावरून आपण पकडलो कल्याणकडे जाणारे स्लो स्लो स्टेशन पकडून अगदी हाकेच्या अंतरावर मुंबई स्टे मुंब्रा स्टेशनच्या बाहेर पडल्यास आपल्याला मुंब्रा देवीचं गेट दिसतो आणि तिथनं आम्ही सलग सातशे पायऱ्या वर चढत आलो. चढत असताना आम्हाला दमसुद्धा लागला आणि जागोजागी स्टॉलसुद्धा आहेत, देवीच्या पूजेसाठी घेणारी सामग्री आणि खाण्यापिण्याची सुद्धा तिथे सामग्री आहे. तर अशा प्रकारे आता आपण मुंब्रा देवीचा संपूर्ण परिसर आणि आम्ही केलेली ट्रॅक ह्या संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. ठाणे स्टेशनहून अगदी दुसरा स्टेशन आहे मुंब्रा. मुंब्राला जात असताना आपल्याला जी पहाडी दिसते ह्याच पहाडीवर स्थित आहे मुंब्रा देवी आईचे मंदिर. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत मुंब्रा स्टेशनला. मुंब्रा स्टेशनहून आता आम्ही चाललोय मुंब्रा देवीच्या दर्शन घ्यायला. स्टेशनच्या बाहेर पडताच आपल्याला हा ब्रिजच्या खालून रो रोड क्रॉस करायचा आहे आणि आपल्याला समोर जो दिसतो तो मुंब्रा देवी आईच्या मंदिराकडे जाणारा प्रवेशद्वार. आपली पायऱ्यांची सुरुवात झालेली आहे. पूर्ण पायऱ्या सातशे आहेत. सातशे पायऱ्या चढून आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर चला जाऊया. आहे मुंब्रा देवीचा प्रवेशद्वार सर्वप्रथम मित्रांनो, आता आपल्याला मारुती मंदिर लागतंय.
मेन मंदिराकडे जाण्यासाठी प्रवेशद्वार समोरून सुरू होते.
श्री साती आसरा देवी मंदिर सुद्धा आहे इथे. तर घेऊया मारुतीचे दर्शन. कैसा लग रहा है तुमको? हा, तर आता आम्ही ऑलमोस्ट हाफ ट्रॅक तर आमची पूर्ण झालेली आहे आणि देवीच्या मंदिरात आता आम्ही पोहोचणारच आहोत. अकरा वाजताची आरती होती, घामाघूम झालेले आहेत. आमच्यासोबत छोटे मुलं देखील आहेत. बघू शकता कसा प्रकार.
सातशे पायऱ्यांचा हा ट्रॅक आहे. अगदी पायऱ्यांची उंची आणि लांबी रुंदी वगैरे परफेक्ट आहे. बघू शकता व्ह्यू. मी नेहमीच लोकलमधून बघत असायचो, कल्याणला जात असताना किंवा ऑफिसला जात असताना मुंब्रा स्टेशन फास्ट स्टेशन पकड पकडत असल्यामुळे समज समजलं नाही होय.
पण कधी योग आला नाही.
तर नेहमीच मी ट्रेनमधून दर्शन घ्यायचो, पण कधी योग आलेला नाही आणि नेहमी विचार करायचो की जा जायचं कसं. आणि फायनली आज मी प्लॅन केलेला मुंब्रा देवी आईचे दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, खरंच आम्ही खूप लकी आहोत की आम्हाला आईच्या आरतीचा आणि दर्शनाचा लाभ घेता आला. हा अनुभव आमचा खूपच अनोखा होता. आरतीची वेळ ही अकरा वाजताची असते. हे निसर्गरम्य दृश्य, आरतीचा गजर आणि मनाला लागलेली आईच्या दर्शनाची ओढ काहीतरी असा वेगळाच अनुभव देऊन गेले. जय. आईची मूर्ती ही अगदी तेजस्वी आणि दिव्य स्वरूपाची असून ती अतिशय शांत आहे. नवरात्रीच्या काळात येथे मोठी यात्रा भरते आणि भक्त मनोकामना पूर्ण करण्यासाठी इथे येतात. तर मित्रांनो, थोडक्यात मुंब्रा देवीचा इतिहास हा या परिसरातील स्थानिक लोकांच्या श्रद्धा, निसर्ग आणि मोगल काळातील ऐतिहासिक घटनांशी जोडलेला आहे, ज्यामुळे ती ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र देखील बनलेलं आहे. आपण मंदिराची रचना, बांधकाम बघू शकता. अगदी कड्याला लागूनच बांधकाम केलेलं गेलं आहे. मान्यतेनुसार असे मानले जाते की इथे एक ज्योत पेटत होती आणि त्याच शेजारी दिव्य अशी ही आईची मूर्ती होती. तर गावकऱ्यांना गावकरी इथे आलेत आणि त्यांनी हे बघितलेत आणि तेव्हापासूनच इथे आईचे मंदिर हे स्थापन झाले.
तर मित्रांनो, मी आपण सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी या मंदिराला नक्की भेट द्या आणि इथला परिसर आणि अद्भुतीय असे आईच्या दर्शनाचा अनुभव आपण घ्यावा. दर्शन करून आल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती आणि आम्हाला हा स्टॉलसुद्धा दिसलेला होता. तर काकूंच्या हातचे गरमागरम वडापाव खाण्याची ओढ लागलीच होती. आता आपण वडापाव खाण्यासाठी थांबलेलो आहेत. मयूर, काय खाणार?
वडापाव.
कंटू, तू काय खाणार? तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत आई मुंब्रा देवीचे दर्शन, संपूर्ण दर्शन करून आलेलो आहेत आता वडापाव खाण्यासाठी. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.